आपल्या चेहऱ्यावरचं हसू अनेकदा जगासाठी फक्त एक भाव असतो, पण त्या हसण्यामागे किती संकटं, किती दुःख लपलेली असतात हे फक्त आपल्यालाच माहीत असतं. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला दाखवेल की निरागस हसू हे आपल्या मनाचं खरं सामर्थ्य कसं असतं. एका छोट्याशा खेड्यात आर्या नावाची मुलगी राहायची. घरची परिस्थिती बेताची होती. वडिलांची व्यवसायात घसरण झाली होती. आई आजारी होती आणि घरात सतत पैशाची तंगी असायची. आर्याला कॉलेजला जायचं होतं, पण परिस्थितीमुळे तिला घरकाम करून आईला मदत करावी लागायची. तरीही तिच्या चेहऱ्यावर कायम एक निरागस हसू असायचं. शेजारी मित्रमैत्रीण म्हणायचे, किती सुखात आहेस ग तू, तुला तर काहीच प्रॉब्लेम नाही वाटतं. पण फक्त आर्यालाच माहीत होतं तिच्या मनात, तिच्या आयुष्यात किती संकट होती ते. एकदा कॉलेजमध्ये तिची मैत्रीण तिला म्हणाली, आर्या, तुला बघून मला नेहमी inspiration मिळते. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू पाहून मला असं वाटतं की जीवन किती सुंदर आहे. आर्या मनात हसली, कारण खरं तर ती रोज रडायची. तिला रोज भीती असायची की उद्याचा दिवस कसा जाईल याची. पण तिने कधीच आपलं दुःख चेहऱ्यावर दिसू दिलं नाही. हळूहळू तिच्या हसण्याने लोकांच्या मनात पॉझिटिव्ह एनर्जी पसरायला लागली. शेजारी लहान मुलं, मित्रमैत्रीण, अगदी शिक्षकसुद्धा म्हणू लागले, आर्या, तुझ्या हसण्यामुळे आम्हाला वाटतं की काही झालं तरी जीवन खूप सुंदर आहे. एक दिवस तिच्या आयुष्यातला सर्वात कठीण प्रसंग आला. आईची तब्येत अचानक खालावली. हॉस्पिटलच्या बेडवर आई आर्याला म्हणाली, बाळा, तुझं हसू कधी हरू देऊ नकोस, हेच तुझं खरं बळ आहे. त्या दिवशी आर्याला समजलं की तिच्या चेहऱ्यावरचं निरागस हसू हे फक्त एक मुखवटा नाही, तर ती जगण्याची ताकद आहे. कारण जेव्हा आर्या हसायची तेव्हा तिचं दुःख थोडंसं हलकं होतं आणि इतरांना देखील जगण्याची प्रेरणा मिळते. आपल्या सर्वांच्या आयुष्यात आर्यासारखी वादळं असतात. काहीजण ते जगासमोर मांडतात तर काही लपवतात. पण जे लोक आपल्या चेहऱ्यावर हसू टिकवून ठेवतात ते फक्त स्वतःलाच नाही तर जगाला देखील धीर देतात. हसणं म्हणजे नेहमी खुश आनंदी असणं नाही, तर हसू म्हणजे मनातले वेदनेवर विजय मिळवणं. तर मंडळी, आयुष्यात कितीही संकटं वादळं आली तरी चेहऱ्यावरचं हसू कधी हरू देऊ नका. कारण हसू हे दुःख लपवण्यासाठी नाही, तर जगाला दाखवण्यासाठी आहे की आपण कितीही तुटलो तरी आपण उभं राहण्याची ताकद आपल्यात आहे. लक्षात ठेवा, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू कुणाच्या तरी तुटलेल्या मनाला आधार देऊ शकतो. तुमचा आनंद कुणाचं तरी दुःख विसरू शकतो आणि तुमचं निरागस हसू जगण्यासाठी प्रेरणा बनू शकतं.
व्हिडिओ आवडला असेल तर like kara, share करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा छोटासा सपोर्ट मला मोटिवेट करतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.